नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत कुसगाव येथील धनश्री सुपर मार्केट या व्यापाऱ्याचे दुकान फोडून आठ लाख अठ्याहत्तर हजार रुपयाची चोरी करून अज्ञात चोर पसार झाला होता. त्या अज्ञात इसमाविरोधात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस चार अन्वये गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखा व लोणावळा ग्रामीण पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करून संयुक्त कारवाई करत आरोपीचा शोध लावून त्यास जेरबंद केले. आरोपीला ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने ऑनलाईन जुगाराचा खेळ खेळण्याच्या नादात चोरी केल्याचे कबूल केले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास स्थानिक गुन्हे शाखा व लोणावळा ग्रामीण पोलीस हे करीत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर आरोपी हा लातूर येथील बाबुळगाव सेलू येथे राहत असल्याबाबत समजल्याने पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाने लातूर येथे शोध घेऊन आरोपीस ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर आरोपीने त्याचे नाव सचिन मोहन बोयने, वय वर्ष बत्तीस, राहणार वराळे फाटा, तळेगाव दाभाडे, मूळचा राहणार सेलू, तालुका जिल्हा लातूर असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपीला लातूर पोलीस स्टेशन येथे नोंद करून त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई कामी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, किशोर धुमाळ, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, प्रकाश वाघमारे, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार राहुल पवार, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, सागर नामदास, तुषार भोईटे, पोलीस कॉन्स्टेबल मंगेश भगत, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार विजय गाळे, सतीश कुदळे यांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी सहभाग घेतला होता. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रकाश वाघमारे, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हे करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.